गुजरातमध्ये मंत्र्यांचे राजीनामे घेतल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या सरकारचं एक वर्ष पूर्ण झाल्यावर संपूर्ण मंत्रिमंडळाच्या कामगिरीचे ऑडिट करण्याचे आदेश देण्याची योजना आखली आहे. नागपुरात पत्रकारांशी बोलताना फडणवीस म्हणाले, गुजरातमध्ये जे घडलं ते अडीच वर्षानंतर. महाराष्ट्राला अजून एक वर्षही झालेलं नाहीये. त्यांनी तातडीने फेरबदल नाकारले असले तरी कामगिरी ऑडिटनंतर काही मंत्र्यांना वगळले जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांमध्ये तणाव आहे. विशेषतः योगेश कदम, संजय शिरसाट आणि संजय राठोड या मंत्र्यांवर टांगती तलवार असल्याचं बोललं जातंय. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील दोन दिवस राज्यात ढगाळ वातावरण आणि अधूनमधून पावसाच्या सरी कायम राहणार आहेत. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मात्र विदर्भात कोरडं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि अनावश्यक प्रवास टाळण्याचं आवाहन केलं आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत संपदा यांच्या हातावर सुसाईड नोट आढळली असून त्यात त्यांनी दोन पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांनी माझ्यावर चार वेळा बलात्कार केला, तर पोलीस प्रशांत बनकर यांनी मला सतत मानसिक त्रास दिला असं सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. या घटनेने राज्यभर संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याचे आणि आरोपींवर कठोर कारवाईचे आदेश दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी बिहारमधील निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. समस्तीपूर येथील एका जाहीर सभेला संबोधित करताना त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय आणि जंगलराजच्या मुद्द्यावरून राष्ट्रीय जनता दलला लक्ष्य केलंय. मोदींनी उपस्थित लोकांना आपले मोबाईल काढून लाईट चालू करण्यास सांगितले. प्रत्येकाच्या हातात लाईट आहे, मग लालटेनची गरज काय, असा प्रश्न विचारून त्यांनी थेट विरोधी पक्ष आरजेडीच्या कंदील निवडणूक चिन्हावर निशाणा साधलाय आणि राज्यात विकासाचे युग सुरू झाल्याचे संकेत दिलेत. बिहारमध्ये सहा आणि अकरा नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून चौदा नोव्हेंबरला निकाल आहेत. आंध्र प्रदेशातील कुर्नूल येथे एका खासगी बसला अपघातानंतर भीषण आग लागली. यात वीस प्रवासी जिवंत जळाले. ही घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली. हैदराबादहून बेंगळुरूला जाणारी बस राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीसवर एका दुचाकीला धडकली. दुचाकी बस खाली गेली आणि इंधन टाकीला धडकली, ज्यामुळे बसने लगेचच पेट घेतला. बसमध्ये अंदाजे चाळीस प्रवासी होते, त्यापैकी बरेच जण भाजले होते. एकोणीस जणांनी उडी मारून जीव वाचवला. आपत्कालीन गेट तोडून जीव वाचवणारे लोक गंभीर भाजले होते. त्यांना कुर्नूल सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
भारतापाठोपाठ अफगाणिस्तान आता पाकिस्तानात जाणारे पाणी रोखण्यासाठी धरण बांधण्याची तयारी करतंय. पाणी आणि ऊर्जा मंत्रालयाचे उपमंत्री मुहाजिर फराही यांनी गुरुवारी सांगितलं की परदेशी कंपन्यांची वाट पाहण्याऐवजी देशांतर्गत कंपन्यांना कंत्राट देऊन धरणाचे बांधकाम जलद गतीने करण्यास पाणी आणि ऊर्जा मंत्रालयाला सांगण्यात आलंय. अलीकडच्या संघर्षानंतर अफगाणिस्तानने हा निर्णय घेतलाय. नऊ ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर दरम्यान झालेल्या संघर्षात सदतीस अफगाण नागरिकांचा मृत्यू झाला आणि चारशे पंचवीस जण जखमी झाले. दरम्यान पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने तेवीस एप्रिल रोजी सिंधू पाणी करार रद्द करून पाकिस्तानला जाणारं पाणी रोखलंय. युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी अमेरिका आणि युरोपीय संघाने रशियावर प्रतिबंध वाढवले आहेत. अमेरिकेने दोन प्रमुख रशियन तेल कंपन्या रोसनेफ्ट आणि लुकोइलवर निर्बंध घातले. यामुळे या दोन्ही कंपन्यांची अमेरिकेतील मालमत्ता गोठवली आहे. कोणताही अमेरिकन नागरिक त्यांच्याशी व्यवहार करणार नाही. या कंपन्यांमध्ये पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक हिस्सा असलेल्या कंपन्या देखील निर्बंधात येतील. तसेच ईयूने रशिया आणि त्याच्याशी संबंधित पंचेचाळीस आस्थापनांवर निर्बंध लादले आहेत. यात बारा चीन, तीन भारत आणि दोन थायलंडच्या आहेत. भारतीय शेअर बाजारात सलग सहा दिवसांपासून सुरू असलेल्या तेजीला शुक्रवारी ब्रेक लागला. दिवसभर बाजारात विक्रीचा दबाव कायम राहिला, ज्यामुळे प्रमुख निर्देशांकांमध्ये मोठी घसरण नोंदवली गेली. या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचे आज सुमारे एक पूर्णांक तेहतीस लाख कोटी रुपयांचे नुकसान झाले. आज सेन्सेक्स तीनशे चव्वेचाळीस पूर्णांक बावन्न अंकांनी घसरून चौऱ्याऐंशी हजार दोनशे अकरा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी अंकांवर बंद झाला, तर निफ्टी शहाण्णव पूर्णांक पंचवीस अंकांनी घसरून पंचवीस हजार सातशे पंच्याण्णव पूर्णांक पंधरा अंकांवर बंद झालं आहे. नफा वसुली, विदेशी गुंतवणूकदारांची विक्री आणि वाढलेली अस्थिरता हे आजच्या घसरणीची कारणे तज्ज्ञांकडून सांगितली जात आहेत. सोनाक्षी सिन्हा आणि झहीर इक्बाल यांनी मुंबईत एक नवीन घर खरेदी केले. दिवाळीच्या खास प्रसंगी ते त्यांच्या नवीन घरात राहायला गेले. या जोडप्याने दिवाळी पार्टीचं आयोजन केलं होतं, ज्यात झहीर इक्बालच्या कुटुंबाने हजेरी लावली होती. सोहळ्यादरम्यान अभिनेत्रीने त्यांच्या घराचा आतील भाग दाखवलाय. सोनाक्षी सिन्हाने सोशल मीडियावर नवीन घरात राहण्याची घोषणा केली आहे. हाऊस वॉर्मिंग पार्टीचे फोटो शेअर करत सोनाक्षीने इंस्टाग्रामवर लिहिलंय की घरासारखं वाटतंय. सोनाक्षीने स्वतः घराची बाल्कनी डिझाईन केली आहे, तसेच फर्निचर रंगानुसार कस्टमाइज केलंय. पार्टीत सोनाक्षीने निळा गाऊन घातला होता. पीसीबी आणि मुलतान सुलतान्स संघाचे मालक अली खान तरीन यांच्यातील वाद चव्हाट्यावर आलाय. पीसीबीने अली खान यांच्यावर पी एस एल नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप करत कायदेशीर नोटीस पाठवली आणि माफी मागण्यास सांगितलंय. प्रत्युत्तरात अली खान यांनी व्हिडिओद्वारे नोटीस फाडून पीसीबीच्या चुकीच्या कारभारावर जोरदार टीका केली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मुलतान सुलतान्सचा मालकी करार डिसेंबरमध्ये संपणार असून पीसीबीने बोलीवर बंदी घालण्याची धमकी दिल्याचा दावा अली खान यांनी केलाय. चाहत्यांचा अली खान यांना मोठा पाठिंबा मिळतोय.